जुन्नर तालुक्याच्या सामाजिक, राजकीय, औद्योगिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला ते आदरणीय वल्लभ शेठ बेनके यांना अखेरचा निरोप देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. अनेकांनी आपली मनोगत व्यक्त केली, अनेकांनी त्यांचे अनुभव सांगितले. खरं म्हणजे या तालुक्याला जुन्नर, आंबेगाव, खेड या परिसरामध्ये सगळ्यांना माहिती आहे माझे आणि वल्लभ शेठचे संबंध कसे होते. मला आठवतं ते 85 साली आमदार झाले. 87-88 नंतर आदरणीय वळसे पाटील आणि आम्ही त्यांचे जवळचे संबंध आले. 90ला वळसे पाटील आमदार झाल्यानंतर बऱ्याचशा राजकीय घडामोडीमध्ये या दोघांच्या बरोबरीने मी सुद्धा असायचो. मी जरी आमदार खासदार नसलो तरी दोन्ही तिन्ही तालुक्याच्या विकासामध्ये या दोघांचं अनुभव, या दोघांचं कर्तृत्व पाहताना मी जवळून पाहिलं आहे. आणि वल्लभ शेठचं माझं तर तसं वैयक्तिक संबंध खूप जवळचे आहेत. गेले 5-6 वर्ष जरी ते जाग्यावरच बसून असले तरी घरात एक आधार असतो. मनुष्य कितीही आजारी असला, वयस्कर जरी असला, हालचाल जरी होत नसली तरी एक माणसाचं अस्तित्व हे प्रत्येकाला जाणवतं. त्या अस्तित्वाच्या आधारावर कुटुंब चालतं. आणि म्हणून मला आज या ठिकाणी जास्त काही बोलत नाही, पण त्यांची जी 20 वर्ष विधानसभेतली कामगिरी, कृष्णा खोरे महामंडळाचं उपाध्यक्षपद काम करत असताना त्यांनी केलेलं कर्तृत्व, माणसं जमवणं हा त्यांचा छंद असायचा. कार्यकर्त्यांचं आकर्षण असणारे हे वल्लभ शेठ बेनके आज आपल्यामध्ये नाही. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांच्या कुटुंबियाला, विशेष करून अतुल, अमोल, अमित आणि आमच्या राजश्री वहिनी या सगळ्यांना हे दुःख पेलण्याची ताकद परमेश्वराने देवो, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.